महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अथक प्रयत्नाने आणि अंगावर शेण चिखलमाती घेऊन सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली आणि म्हणून या देशामधल्या तमाम स्त्रिया ह्या बोलक्या झाल्या. आणि स्त्रिया आजच्या या विज्ञान युगात मुली इतक्या बोलक्या झाल्या की त्या आई वडिलांचा सन्मान करणेही विसरल्या. मुली जर आई वडिलांचा सन्मान करत नसतील तर त्या सासू सासऱ्यांचा सन्मान करीत असतील का, हा फार मोठा प्रश्न उभा झालेला आहे. आज कुटुंब व्यवस्था ही ढासळली. कुटुंब व्यवस्था ढासळल्यामुळे आज प्रत्येक कुटुंब हे सैरभैर झालेलं आहे, काही अपवाद वगळून. आई जर आपल्या मुलीला काही शहाणपणा शिकवत असेल, काही चांगल्या गोष्टी जर सांगत असेल, तिला काही वळण लावण्याचा प्रयत्न करत असेल, सामाजिक अनुभव जर काही सांगत असेल, ज्या समाजामध्ये आई वावरली, लहानची मोठी झाली, अनेक खस्ता खाऊन ज्या मुलीला आई वाढवते, जगवते, शहाणपणा शिकवते, शिक्षण देते, तिचं सुख दुःख करते, 30 ते 35 वर्ष आई आपल्या मुलीला पोसते आणि तीच मुलगी जर आईला अर्वाच्य शब्दामध्ये बोलत असेल तर ती मुलगी सासूचा सन्मान करू शकत नाही. मग शिक्षणाने मुलींना हे शिकवलं नाही. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची सुरुवात यासाठी केली नाही की तुम्ही शिका, मुली शिकल्या पाहिजे आणि चंगळवादी बनल्या पाहिजे, यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केलेली नाही. महामानव परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहित असताना स्त्रियांना समान अधिकार दिले, ते यासाठी नव्हे की तुम्ही फक्त चंगळवादी बना. म्हणजे या देशामध्ये जे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये आम्ही किती टक्के आहोत याचाही आम्ही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. काही मुली नोकरीवर लागल्या, काही मुलींना कायद्याचं ज्ञान आहे, काही मुली प्रोफेसर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुली काम करतात, ही आनंदाची गोष्ट आहे. समानतेच्या दृष्टिकोनातून मुलींनी नोकऱ्या केल्या पाहिजे, बिझनेस केला पाहिजे, सर्वच काही केलं पाहिजे, प्रत्येक क्षेत्रात स्त्री ही असली पाहिजे, हे संविधानाने सांगितलं आणि संविधानाने तुम्हा आम्हाला हे अधिकार दिले. परंतु या देशाचे नागरिक आपण सुज्ञ नागरिक आहोत, तर आपण माणूस म्हणून जगलं पाहिजे हे कधी समजेल?
माणूस म्हणून माझी काय जबाबदारी आहे, व्यक्ती म्हणून माझी काय जबाबदारी आहे? एक स्त्री ही व्यक्ती आहे आणि व्यक्ती म्हणून माझ्या कुटुंबाप्रती, माझ्या आई वडिलांप्रती, माझ्या भावांप्रती, माझ्या सासरच्या कुटुंबाप्रती, माझ्या सासू सासऱ्यांप्रती, माझ्या नवऱ्याच्या प्रती, समाजाच्या प्रती, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या प्रती, पर्यायाने राष्ट्राच्या प्रती माझी काय जबाबदारी आहे याचं भान जोपर्यंत या देशातल्या सुशिक्षित मुलींना येत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य स्वातंत्र्य काय? स्वातंत्र्य काय आहे? ही काय देणे घेण्याची गोष्ट आहे काय? स्वातंत्र्य की जबाबदारीने वागणे. तुम्हाला तुमचे अधिकार संविधानाने दिले ते घ्या, परंतु कोणावर अन्याय करू नका, कोणाला अर्वाच्य भाषेत बोलू नका. पुरुष जर मद्यपान करते तर मीही मद्यपान करतो, हा चंगळवाद आहे, ही समानता नव्हे. पुरुष जर बाहेर खाते, रोज हॉटेलमध्ये जाऊन जेवतो, तर मी पण तेच करते. अरे तुम्ही घरी स्वयंपाक करा. एवढा आळस जर तुमच्या अंगामध्ये असेल, तुमच्यामध्ये जर चांगले गुण नसतील, फक्त शिक्षणच असेल आणि चांगल्या गुणांचा जर पत्ता नसेल, तर या देशातल्या ज्या सुशिक्षित मुली आहेत, काही अपवाद वगळून, त्यांच्या पोटी कसे शिवाजीराजे जन्माला येतील, कसे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येतील, कसा बुद्ध या ठिकाणी जन्माला निर्माण होईल, कसे या ठिकाणी मल्हारराव होळकर जन्माला येतील आणि कसे या देशात ज्या काही स्त्रिया ह्या शिकल्या, परंतु ह्या असंस्कृत आहेत, ह्या सुसंस्कृत नाहीत. तर पहिले शिक्षणासोबत तुम्ही सुसंस्कृत बना. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की तुम्ही कितीही शिकले पण तुमच्याकडे जर शील नसेल, चारित्र्य नसेल, तुम्ही जर सुसंस्कृत नसाल तर तुमचं शिक्षण हे कुचकामी आहे. आणि खरीच गोष्ट आहे. स्त्री ही कमी शिकलेली असली तरी चालेल, पण तिला कुटुंब चालवता आलं पाहिजे, तिला समाज चालवता आला पाहिजे, तिला राष्ट्र चालवता आलं पाहिजे. आमच्या इथं स्थानिक स्वराज्य संस्थेमधून महिला निवडून जातात, परंतु राजकारण, राज्यकारभार मात्र त्यांचा नवरा चालवतो आणि आमच्या बाया फक्त पुस्तकी ते ज्ञान असते त्यांना. किती शिकल्या? BA झाली. किती शिकल्या? MA झाली. ही अमक्या ढमक्या विषयात MA झालं, 5 वेळा मी टमक्या विषयात MA झाली. अहो बाई, तू MA झाली, BA झाली, तुझा कारभार तू का करत नाही? तुझा राज्यकारभार तू का चालवत नाही? तुला संविधानाने जे अधिकार दिले ते तू का त्या ठिकाणी करत, तुझे अधिकार का तू ते गाजवत नाही? इतपत ही आमच्या देशामध्ये हे सगळं चाललं आहे आणि याचा गैरफायदा आणि स्त्रियांना वेगवेगळ्या गोष्टीमध्ये अडकून राहिले. मनुवादी जी काही या ठिकाणची व्यवस्था आहे, जो विषमतावाद आहे, तो या ठिकाणी स्त्रियांची स्तुती केली की स्त्रियांना खूप चांगलं वाटते. तिला सुंदर म्हटलं की ते आकाशात जाऊन बसते. तिला तिच्या नाकनक्षाची स्तुती केली, तुमचं चालणं फार चांगलं, तुमचं बोलणं फार चांगलं, तुमचे केस मस्त, तुमची वेशभूषा फार चांगली. आमच्या भगिनी ह्या हुरळून जातात आणि हुरळून गेल्यानंतर ह्या अडकतात. पण मी म्हणते, का अडकावे? पुरुषांच्या अधीन तुम्ही का होता? त्याच्याच भरोश्यावर तुम्ही का जगता? तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः का घेत नाही? आणि तुम्ही अचूक असे निर्णय घेणे शिका. एक व्यक्ती हा व्यक्ती म्हणून जगा, रिकाम्या गोष्टीत फसू नका. आसक्तीमध्ये आपण जगू नये. सम्यक वाचा, चांगलं बोललं पाहिजे. तुमचं शब्द हे तोंडातून तुमच्या चांगले निघाले पाहिजे. आईवडिलांना त्रास देऊ नये. ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला त्या आईवडिलांना जर तुम्ही अपमानजनक बोलत असाल, त्यांचं मन दुखवत असाल, त्यांना तुम्ही रडवत असाल, तर तुम्ही त्यांच्या पोटी जन्म घेऊन काही तीर मारलेला नाही. जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा आई वडिलांच्या प्रती तो ऋणी असला पाहिजे, कृतज्ञ असला पाहिजे. तो कृतज्ञ जर नसेल तर त्याचं जीवन या भूमीला भार आहे आणि तो भविष्यामध्ये सुखी राहू शकत नाही. तो कोणत्याच काळामध्ये सुखी राहू शकत नाही. आणि म्हणून आई वडिलांनी तुमच्यासाठी केलेले कर्तव्य, त्यांनी तुमच्यासाठी खाल्लेल्या खस्ता, तुम्हाला त्यांनी उन्हातून सावलीत बसवलं, तुम्हाला कोणत्याच प्रकारचं दुःख त्यांनी होऊ दिलं नाही, तुमच्यासाठी वाटेल ते आई वडिलांनी केलं, त्या आई वडिलांच्या कर्तृत्वाची जाणीव ठेवा. अन्यथा तुम्हाला रडायलाही मजूर सापडणार नाहीत, हे कटू सत्य आहे.